आता बातमी आहे पावसासंदर्भातली. हिंगोली जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे फळबागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. वादळी तडाखा व गारपिटीमुळे फळांचा जमिनीवर सडा पडला होता. तर गारपिटीच्या तडाख्यात सापडल्यानं एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तर अमरावती जिल्ह्यात देखील वादळी तडाख्यात झाड पडून दोन बैलांचा मृत्यू झालेला आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हिंगोली जिल्ह्यात वादळी वारा व अवकाळी पावसाचा मोठा तडाखा बसलाय. हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील राजुरा, मसोड, रामवाडी, जटाळवाडी, कणका, चिंचोली, मुंडळ गावाच्या शिवारातील आंबा व पपई फळाच्या बागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. तर राजुरा शिवारामध्ये गारांच्या तडाख्यात एका वयोवृद्ध शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. देवराव बाभळे असे या मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचं नाव असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. प्रशासनाकडून पंचनामा करण्याची मागणी होत आहे. हवामान खात्यानं अंदाज दर्शवल्याप्रमाणे अमरावती जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून गारपीट व वादळी वाऱ्याच्या पावसानं मोठं थैमान घातलंय. यामध्ये मध्यरात्री जिल्ह्यातील रामासाऊर या गावात अनेक घरांची छप्पर उडाली असून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर रात्रीपासून गावातील विद्युत पुरवठा खंडित झालाय. नागरिकांच्या घरातील जीवनावश्यक वस्तू यासह वर्षभरासाठी घरात साठवून ठेवलेलं अन्नधान्य सुद्धा पावसात भिजल्यानं खराब झालंय. सोबतच गुरांच्या अंगावर झाडं पडून 2 बैलांचा मृत्यू झालाय. त्यामुळे आता प्रशासनानं तात्काळ पंचनामे करावे व आम्हाला मदत करावी अशी मागणी गावातील नागरिक करत आहेत. पावसाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.